नमस्कार, आज आपण आषाढी एकादशी निमित्त झटपट चविष्ट मौसूद sabudana खिचडी कशी बनवायची ते बघणार आहोत. आषाढी एकादशी, श्रावण सोमवार किंवा महाशिवरात्री उपवास असला की घरातील सर्व मंडळींचा उपवास असतो. कुणी मनापासून उपवास करतं तर कुणी निव्वळ फराळ खाण्याकरता असो. मग काय वेगवेगळे upvasache padharth बनवले जातात आणि आवर्जून बनवला जाणारा पदार्थ म्हणजेच sabudana खिचडी. बऱ्याचदा sabudana खिचडी फसते, मौसूद होत नाही, गोळे होतात. तर आज आपण परफेक्ट sabudana खिचडी कशी बनवायची ते बघूया. इथे मी एक वाटी बारीक sabudana घेतलेला आहे. तुम्ही जाड sabudana सुद्धा घेऊ शकता. sabudana आपल्याला 2 वेळा हलक्या हाताने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. इथे मी बारीक sabudana घेतलेला आहे, जो पचायला हलका, चवीला अप्रतिम असतो. याला मोती sabudana असंही म्हटलं जातं. कोणत्याही किराणा शॉपमध्ये तुम्हाला इझिली मिळून जातो. आता सर्व पाणी आपल्याला साबुदाण्यामधलं काढून टाकायचं आहे. त्यानंतर 2 ते 3 चमचेच पाण्याचा वापर आपल्याला करायचा आहे. जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, नाहीतर sabudana गचका होतो. आपण इथं बारीक sabudana घेतलेला आहे, तर भिजवताना याला जास्त पाण्याची गरज लागत नाही. 1 तासामध्ये sabudana व्यवस्थित भिजून तयार होतो. झाकण ठेवूया आणि sabudana 1 तासाकरता भिजत ठेवूया. 1 तास झालेला आहे, तुम्ही बघू शकता अगदी मऊ मोकळा आणि सुटसुटीत असा sabudana आपला भिजून तयार झालेला आहे. उपवासाच्या दिवशी आपण आवर्जून sabudana खिचडी बनवतो किंवा इतरही साबुदाण्याचे पदार्थ बनवतो, तर ते पदार्थ खाल्ल्यानंतर आपल्याला ॲसिडिटी होते, अपचन होतं आणि मला sabudana खिचडी खायला अजिबात आवडायची नाही. पण जेव्हापासनं मी हा बारीक sabudana वापरायला सुरुवात केलेली आहे तर चवीला अप्रतिम शिवाय पचायला सुद्धा हलका आहे, अजिबात ॲसिडिटी होत नाही किंवा अपचन होत नाही. तर तुम्ही हा बारीक sabudana नक्की ट्राय करा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. आता sabudana आपला इथं भिजून तयार झालेला आहे. इतर काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. इथे मी पाव वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. हे शेंगदाणे आपल्याला तळून खिचडीमध्ये घालायचे आहेत. त्यानंतर अर्धी वाटी मी जाड असा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कोथिंबीर घेतलेला आहे. 2 उकडलेले बटाटे साल काढून कट करून घेतलेले आहे. इथं मी मोठ्याच फोडी ठेवलेल्या आहे. ज्या आकारामध्ये तुम्हाला batata कट करायचा आहे तुम्ही कट करू शकता. त्यानंतर पॅनमध्ये मी 2 टेबलस्पून तेल घातलेलं आहे. आता सर्वात महत्त्वाची टीप, जेव्हा आपण उपवासाचे कोणतेही पदार्थ बनवतो तर तेव्हा तेल कोणतं वापरायचं, कारण उपवास असतो त्या दिवशी आपल्याला सोयाबीन तेलाचा अजिबात वापर करायचा नाही, नाहीतर उपवास करून काहीच फायदा होत नाही. छोटीशी टीप आहे पण महत्त्वाची आहे. इथे मी 2 टेबलस्पून शेंगदाणा तेल घेतलेलं आहे किंवा तुम्ही सूर्यफूल तेल सुद्धा घेऊ शकता. तेल कडकडीत गरम झालं की त्यानंतर आपल्याला शेंगदाणे व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. जोपर्यंत शेंगदाणे मस्त खरपूस आणि त्यांना लाल रंग येत नाही तोपर्यंत आपण शेंगदाणे तळून घेऊया. आता यामध्ये मी पाव चमचा जिरे घातलेले आहे. त्यानंतर कट केलेला batata यामध्ये घालायचा आहे. चिमूटभर मीठ घालूया, म्हणजेच batata हा अळणी लागत नाही. 1 ते 2 मिनिट तेलामध्ये परतून घ्यायचा आहे.
अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालणार आहे. जाडसर कूट आपल्याला ठेवायचं आहे, जास्त बारीक करायचं नाही. त्यानंतर पाव चमचा लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ घालायचं आहे. सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करत 2 ते 3 मिनिट परतून घ्यायचं आहे. इथं तुम्ही हिरव्या मिरचीचा सुद्धा वापर करू शकता. 1 तासापूर्वी आपण sabudana भिजत ठेवला होता. अगदी मऊसूद असा सुटसुटीत sabudana भिजून तयार झालेला आहे. sabudana पॅनमध्ये घालूया. त्यानंतर बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा आहे. अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे. लिंबाचा रस घातल्यामुळे sabudana खिचडी अगदी सुटसुटीत मऊसूद होते, अजिबात ती चिकट होत नाही. चवीला सुद्धा अप्रतिम ही खिचडी बनून तयार होते. तुम्ही नक्की ट्राय करा. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. इथे मी लाल मिरची पावडरचा वापर केलेला आहे, तर तुम्ही हिरव्या मिरचीचा सुद्धा वापर करू शकता. त्यानंतर झाकण ठेवायचं आहे आणि 5 ते 6 मिनिट मीडियम फ्लेमवर आपण खिचडी व्यवस्थित वाफवून घेणार आहोत. 1 ते 2 वेळा खिचडी आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. जर तुम्ही sabudana खिचडी व्यवस्थित मिक्स केली नाही तर ती तळाशी चिकटते, त्याचे गोळे होतात. तर असं होऊ नये म्हणून आपण जेव्हा वाफ देतो खिचडीला तेव्हा 1 ते 2 वेळा व्यवस्थित मिक्स करायचं. बऱ्याच ठिकाणी sabudana खिचडी बनवताना किंवा कोणताही upvasacha padharth बनवताना जिरे आणि कोथिंबीर घालत नाही. तर तुम्ही जर उपवासाला जिरे आणि कोथिंबीर खात नसाल तर प्लीज स्किप करू शकता. आम्ही उपवासाला जिरे आणि कोथिंबीर खातो म्हणून मी इथे sabudana खिचडीमध्ये जिरे आणि कोथिंबीरचा वापर केलेला आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तुम्ही बघू शकता अगदी सुटसुटीत मऊसूद अशी आपली sabudana खिचडी तयार झालेली आहे. सर्वात शेवटी मी तळलेले शेंगदाणे घातलेले आहेत. गॅस बंद करूया. इथं आपली sabudana खिचडी तयार झालेली आहे. चला तर मस्त गरमागरम sabudana खिचडी सोबतच आपण घरी तयार केलेलं थंडगार आणि मलाईदार असं दही सर्व करणार आहोत. दह्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की चेक करा. या आषाढी एकादशीला तुम्ही ही sabudana खिचडी नक्की ट्राय करा. घरातील लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत अगदी आवडीने खातील, गॅरंटी आहे. अशाच मस्त नवनवीन रेसिपीसाठी योगिताज किचन स्टोरीला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. भेटूया नवीन रेसिपीसोबत.